Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खानापूर गणातील राजकीय वातावरण तापत असताना माजी सरपंच शरद लाला जावळकर यांना सर्वसामान्य जनतेकडून वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. बैठदेरा गावासह परिसरातील वाड्यावस्त्यांमध्ये जावळकर यांच्या भेटीदरम्यान नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. गाव पातळीवरील प्रश्न, शेती, रस्ते, पाणीपुरवठा, वीज, आरोग्य व शिक्षण यासारख्या मूलभूत गरजांसाठी सातत्याने पाठपुरावा करणारे नेतृत्व म्हणून लाला जावळकर यांची ओळख आहे. सरपंच पदाच्या कार्यकाळात त्यांनी केलेली विकास कामे आजही जनतेच्या स्मरणात असून त्याच कामाची पोचपावती म्हणून हा पाठिंबा मिळत असल्याचे बोलले जात आहे. बैठदैरा गावात झालेल्या बैठकीत ग्रामस्थ, युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नेतृत्व शब्दात नव्हे तर कामात दिसते अशी भावना व्यक्त करत नागरिकांनी जावळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. लाला, तू डोळे झाकून राहा, कसलीही काळजी नको, विजयी गुलाल आपलाच या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला असून खानापूर गणात जावळकर यांच्या विजयाबाबत आत्मविश्वास वाढत आहे. वाड्यावस्त्यांमधून मिळणारा प्रतिसाद हा केवळ प्रचारापुरता मर्यादित नसून जनतेच्या मनातील विश्वासाचे प्रतीक असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. खानापूर गणात विकास, पारदर्शकता आणि जनतेशी थेट संवाद साधणारे नेतृत्व पुन्हा एकदा पुढे येत असल्याचे संकेत या पाठिंब्यामुळे मिळत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.